नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मिल्क पावडरचे गुलाबजाम बनवणार आहोत, जे खूप छान लागतात आणि खूप सुंदर असे तयार होतात. तर इथे मी हाफ कप मिल्क पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर 2 टेबलस्पून मी इथे मैदा घेतलेला आहे. मैदा मी आधी चालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हाफ टीस्पून मी इथे बेकिंग पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मी याच्यामध्ये 1 टेबलस्पून घी ॲड केलेला आहे. तुमच्याकडे घी नसेल तर तुम्ही ऑइल ॲड केलं तरीही चालेल. तर घी ॲड करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला थोडं थोडं करून दूध घ्यायचं आहे. तर मी इथे थोडं थोडं दूध ओतून आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. तर इथे पुन्हा मी थोडं दूध ओतलेलं आहे आणि पुन्हा आता मी ते छान मळून घेते. तर इथे आता आपला छान असा गोला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपला मस्त असा गोला तयार झालेला आहे. तर आता मी हातावरती थोडं तेल घेऊन पुन्हा हा गोला छान मळून घेते. तर इथे आता आपला मस्त असा गोला तयार झालेला आहे गुलाबजामसाठी. तर इकडे आता आपण चासणी तयार करून घेऊयात. तर इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि 1 कप पाणी घेतलेलं आहे. जेवढी आपण साखर घेऊ तेवढंच पाणी घ्यायचं आहे. तर 1 कप साखर आणि 1 कप पाणी असं मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी वेलची पूड ॲड केलेली आहे. वेलची पूड ॲड करून झाल्यानंतर मी इथे केशर ॲड केलेलं आहे. केशर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. तर चासणी छान तयार करण्यासाठी ठेवून दिलेली आहे. आणि इकडे मी गुलाबजामसुद्धा करून घेतलेले आहेत. तर ते मी आता तेलामध्ये सोडून दिलेले आहेत. आपल्याला स्लो फ्लेमवरती ते छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी आता तेलामध्ये ते छान ब्राऊन, डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की आपले गुलाबजाम छान असे फ्राय झालेले आहेत. तर इकडे आपली चासणीसुद्धा छान तयार झालेली आहे आणि सर्व गुलाबजाम मी त्याच्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. तर इकडे मिल्क पावडरचे गुलाबजाम तयार आहेत. सेम मार्केटमध्ये मिळतात तशीच चव आहे. यांना तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.